नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसाठी एक ते चार हप्ते किती रुपयांचे व कसे मिळणार नवीन नियमानुसार प्रत्येक घरकुलसाठी अर्ज केलेल्या लाभार्थ्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जर तुम्हाला सध्या घरकुल मंजूर झालेले असेल तर अशा लाभार्थ्यांना सुद्धा ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. व्यवस्थित माहिती समजून घ्या. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन ही योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे. कोणती? प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. आता यामध्ये केंद्र हिस्सा व राज्य हिस्सा कशा पद्धतीने असणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. केंद्र हिस्सा हा साठ टक्के आहे, बहात्तर हजार रुपयांचा. राज्य हिस्सा जो आहे चाळीस टक्के, अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा. आता यामध्ये लाभार्थी निवड प्रक्रिया जी आहे ती कशी असणार आहे? सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण दोन हजार अकराच्या आधारे कायमस्वरूपी प्रतीक्षा यादी पी डब्ल्यू एल व आवास प्लस सर्वेक्षणाच्या आधारे प्राधान्यक्रम यादी आवास प्लस, जे लाभार्थी आवास प्लस मध्ये जो सर्वे झालेला होता दोन हजार सतरा अठरा साली, त्यामध्ये जे लाभार्थी अर्ज केलेले आहेत त्या लाभार्थ्यांसाठी आता घरकुल क्षेत्रफळ जो आहे कसा असायला पाहिजे, घरकुल आपल्याला बांधायचे आहे मग किती जागेमध्ये बांधायला पाहिजे, दोनशे एकोणसत्तर चौरस फूट एवढ्या जागेमध्ये आपल्याला घरकुल बांधावं लागतं. आता घरकुल बांधकामासाठी जो अनुदान दिला जातो कशा पद्धतीने दिला जातो मित्रांनो, पहिला हप्ता जो आहे कशा पद्धतीने मिळतो याबद्दलची माहिती समजून घ्या. पहिला हप्ता मंजुरी प्राप्त झाल्याच्या नंतर पंधरा हजार रुपयांचा मिळतो. ज्या लाभार्थ्यांचं घरकुल मंजूर झालेलं असेल अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता सुद्धा जमा झालेला आहे. ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पंधरा हजार रुपयांचा हप्ता असणार आहे. आता दुसरा हप्ता जो आहे जोता पातळी पूर्ण झाल्याच्या नंतर सत्तर हजार रुपयांचा असणार आहे. सर्वात मोठा हप्ता हा दुसरा आहे. किती हजार रुपयांचा? सत्तर हजार रुपयांचा हप्ता सहजरित्या दिलं जातं. जेव्हा तुमची भिंती कंप्लीट होईल, जेव्हा तुमचं बेसमेंट कंप्लीट होईल तेव्हा हे पैसे दिले जाते. आता त्यानंतर बघा तिसरा हप्ता जो आहे सज्जा पातळी पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हा तुमच्या घरकुलांचा सज्जा पडेल तेव्हा तुम्हाला तीस हजार रुपयांचा मदत दिलं जातं. आता त्यानंतर बघा चौथा हप्ता जो आहे घरकुल शौचालयासह पूर्ण झाल्याच्या नंतर पाच हजार रुपयांचा हप्ता चौथा दिला जातो. आता यामध्ये बघा किती हप्ते आहेत एकूण, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता आणि चौथा हप्ता. परत एकदा चौथा हप्ता समजून घ्या. घरकुल शौचालयासह पूर्ण झाल्याच्या नंतर पाच हजार रुपयांचा हप्ता दिला जातो. यामध्ये पहिला हप्ता आहे मंजुरी प्राप्त झाल्याच्या नंतर पंधरा हजार रुपयांचा, दुसरा हप्ता आहे जोता पातळी पूर्ण झाल्यानंतर सत्तर हजार रुपयांचा तिसरा हप्ता आहे सज्जा पातळी पूर्ण झाल्यानंतर तीस हजार रुपयांचा. चौथा हप्ता आहे घरकुल शौचालयासह पूर्ण झाल्यानंतर पाच हजार रुपयांचा. असे एकूण हे चार हप्ते आहेत. आता या व्यतिरिक्त लाभार्थ्यांना जी मदत आहे, जे पैसे आहेत ते कसे दिले जाते एक्स्ट्रा मध्ये, हे सुद्धा समजून घ्या. एकूण अनुदान जो आहे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत एक लाख वीस हजार रुपयांचा दिला जातो. लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर टप्प्याने आहे वितरित करण्यात येणार आहे, असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता बघा, घरकुल योजनेमध्ये घरकुल योजनेचा एक लाख वीस हजार रुपयांचा तर हप्ता तुम्हाला मिळणारच आहे, परंतु या व्यतिरिक्त बघा इतर सुद्धा काही शासकीय योजनेचे लाभ सहजरित्या घेता येतात. यामध्ये बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून तुम्हाला सुद्धा मदत सव्वीस हजार सातशे तीस रुपयांची दिली जाते. आता ही कशा पद्धतीने दिली जाते? महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून रोजगारांना अठ्ठावीस दिवसाची खोदकाम सुरू झाल्यावर, अठ्ठावीस चोवीस दिवसांची वीट बांधकाम पूर्ण झाल्यावर, अठ्ठावीस दिवसांची छतपत्रे स्लॅब इत्यादी पूर्ण केल्यावर आणि दहा दिवसांची घरकुले पूर्ण केल्यावर, म्हणजे असे एकूण नव्वद दिवसांचे अकुशल मजुरी सव्वीस हजार सातशे तीस रुपयांची मदत मनरेगा अंतर्गत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून दिले जाते. आता या व्यतिरिक्त सुद्धा लाभार्थ्यांना काही मदत दिली जाते. ती मदत किती आहे? बारा हजार रुपयांची मदत दिली जाते. आता ही कशा पद्धतीने असणार आहे याबद्दलची माहिती समजून घ्या. घरकुल अनुदान सोबत इतर शासकीय योजनेचा अनुदान शौचालय बांधकामासाठी स्वच्छ भारत मिशन मधून बारा हजार रुपयांचा अतिरिक्त अर्थसहाय्य दिलं जातं. यापूर्वी लाभ न घेतलेल्या लाभार्थ्यांसाठी, जर पूर्वी तुम्ही शौचालयासाठी बारा हजार रुपयांची मदत घेतली असेल तर तुम्हाला सध्या या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार नाही शौचालयासाठी. जर तुम्ही पूर्वी बारा हजार रुपये शौचालयासाठी घेतले नसतील तर तुम्हाला इथं बारा हजार रुपयांची मदत मिळणार आहे. आता भरपूर असे लाभार्थी या ठिकाणी त्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत, परंतु जागा नसल्यामुळे ते अपात्र आहेत. मग अशा लाभार्थ्यांना घरकुलसाठी जो काही जागा आहे ती मोफत दिली जाते. त्याचबरोबर घरकुल जागा खरेदीसाठी पैसे सुद्धा एक लाख रुपयापर्यंत दिले जाते. यासाठी कोणती योजना आहे ते पाहून घ्या. पंडित दीनदयाळ उपाध्याय जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून एक लाख रुपयांची मदत दिली जाते. बघा, या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. आता हा जो उल्लेख आहे राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे, याचा प्रूफ सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. लाभार्थ्यांना जागा नसल्यास पाचशे चौरस फूट पर्यंत जागा खरेदी करण्यासाठी एक लाख रुपयांची अर्थसहाय्य या ठिकाणी दिली जाते. आता बघा, भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना शासनाच्या विविध विभागांच्या जागा घरकुलसाठी उपलब्ध करून देण्यात येतात. आता बघा, ज्या काही शासकीय विविध जागा आहेत त्या जागा लाभार्थ्यांना इथं निशुल्क पद्धतीने दिले जातात. शासकीय जमिनीवरील अतिक्रमण नियमानुकूल करणे हा सुद्धा यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. याचबरोबर बघा, एक एक दोन हजार अकरा पूर्वीचे गावठाण व गावठाणी बाहेरील निवासी अतिक्रमणे नियमानुकूल करण्याचे धोरण सुद्धा यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे आणि इतर माध्यमातून सुद्धा लाभार्थ्यांना इथं जागा दिली जाते. भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना बक्षीसपत्रे, भाडेपट्टा इत्यादी मार्गाने जागा उपलब्ध करून देण्यात येते. आता ही जागा तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या गावातील ग्रामसेवक, सरपंच किंवा पंचायत समितीमध्ये तुम्ही भेटू शकता. मित्रांनो, हा जो पत्र आहे महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागांतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता यामध्ये दोन लाख दहा हजार रुपयांचं मदत घरकुल लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. अनुदान जो आहे वाढ करण्यात आलेला आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली, निर्णय सुद्धा झालेला आहे. कार्यकारी अध्यक्ष जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा तथा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व सर्व जिल्हा परिषदसाठी हा नियम आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्रांचे वितरण आणि प्रथम हप्त्याचे वितरण कार्यक्रमासाठी लाभार्थी परीक्षण मोड्यूल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता हा जो कार्यक्रम आहे किती तारखेला पार पडला? बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्णय झालेला आहे. दोन लाख रुपये, दोन लाख दहा हजार रुपये अनुदान प्रत्येक घरकुलसाठी दिलं जाणार आहे. आता हा जो कार्यक्रम आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांच्यासोबत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व किमान दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आलेलं आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. बाकीचे जे उर्वरित लाभार्थी आहेत अशा सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा दिवसाच्या आत पहिला हप्ता येणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना पैसे लवकरच मिळणार आहेत. ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत अशा लाभार्थ्यांना सुद्धा मिळणार आहेत. ज्या लाभार्थ्यांना पंधरा हजार रुपयांचा हप्ता मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना हप्ते कशा पद्धतीने मिळणार आहेत याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेतली. धन्यवाद.